काल नवनीत राणा यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की मेलेल्या मृतकाच्या टाळूवरचं लोणी ननदबाई खातात. काय तुमची प्रतिक्रिया?
मला असं वाटतं की त्या फ्रस्ट्रेटेड आहेत, त्यांना काही सुचत नाही आहे आणि अतिशय खालच्या दर्जाचं ते नेहमी बोलत असतात. त्याच्यामधनं त्यांचं कॅरेक्टर आणि त्यांचा स्वभाव त्या दर्शवत आहेत. खरं बोलायला पाहिजे तर महागाई किती झालेली आहे, बेरोजगारी किती वाढलेली आहे, या सगळ्या गोष्टींवर त्या बोलत नाहीत. येऊन जाऊन त्यांना यशोमती दिसते, येऊन जाऊन त्यांना माझं घर घराणं दिसतं आहे ना. माझी पूर्वज मोठी माणसं होती, त्यांच्यापाशी जमिना होत्या आणि आम्ही त्या जमिन्या भरपूर सामाजिक कामासाठी आम्हाला पुष्कळ वेळेला त्या विकाव्या लागल्या. याचं काय त्यांना प्रूफ देण्याची गरज नाही आहे. त्या त्याचं फ्रस्ट्रेशन काढतायत. आता त्यांच्या बोलण्यामुळे, वात्रट बोलण्यामुळे त्या पडल्या आणि आता त्यांच्या वात्रट बोलण्यामुळे महायुतीचे सगळे उमेदवार आणि त्यांचे यजमान देखील पराभूत होणार आहे.